नैसर्गिक संकटावर मात करत खडतर परिस्थितीत मार्ग काढून शेतीतून दमदार उत्पन्न घेऊन नफा मिळवता येतो, हे दाखवून दिलं आहे बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी बहुल तालुक्यातील वरवट बकाल इथल्या शेतकऱ्यांनी. अभ्यासपूर्ण नियोजन करून सतीश टाकळकर यांनी जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर भरघोस केळी पिकाचं उत्पादन घेतलं आहे. एवढंच नव्हे तर ही केळी थेट इराणला निर्यात होत आहेत. यातून त्यांनी लाखो रुपयांचं उत्पन्न घेतलं आहे.
शेतीमध्ये नैसर्गिक आपत्ती येऊनही न डगमगता बुलढाण्याच्या संग्रामपूर तालुक्यातल्या वरवट बकाल या आदिवासी बहुल भागातले शेतकरी सतीश टाकळकर यांनी थेट परदेशात केळीची निर्यात करून लाखो रुपयांचं उत्पन्न मिळवलं आणि आपल्या सहकाऱ्यांसमोर नवीन आदर्श निर्माण केला आहे.
गेल्या 10 ते 20 वर्षाआधी आणि वर्षापासून शेतकरी अतिवृष्टी, काही नैसर्गिक आपत्ती यामध्ये होरपळत असताना सोयाबीन आणि कपाशीच्या पिकाला हमीभाव नसल्यामुळे आणि कमी भाव असल्यामुळे उत्पादन खर्च वाढल्यामुळे शेतकऱ्यांना ते पिकं परवडत नाहीत आणि म्हणून आम्ही काहीतरी शेतकऱ्यांसमोर नवीन पीक आणलं पाहिजे या दृष्टीने मी 2023पासून केळी पिकाला सुरुवात केली आणि शेतकऱ्यांना आपण काहीतरी नवीन पिकाला चालना दिली पाहिजे आणि त्यांच्या खिशामध्ये सुद्धा दोन पैसे जास्त आले पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही पुन्हा केळीची सुरुवात केली आणि सतत 3 वर्षापासून मी आज ही केळी पेरत आहे.
टाकळकर यांनी त्यांच्या बरोबरीनं वरवट बकाल तसंच काकणपाडा या परिसरातल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा केळीची लागवड करायला सांगितली. त्यामुळे ही उत्कृष्ट दर्जाची केळी आता आपल्याकडे बाजारभाव कमी मिळत असल्यामुळे इराण तसंच जर्मनी अशा देशांमध्ये निर्यात होत आहेत आणि त्यामधून शेतकऱ्यांना उत्तम उत्पन्न मिळू लागले.
भारतात आणि महाराष्ट्रातसुद्धा केळीला समाधानकारक भाव नाही आहेत, परंतु आपण त्यालाही कुठंतरी फाटा बसला पाहिजे आणि आपली केळी चांगल्या तऱ्हेची झाली पाहिजे, माल बाहेरच्या देशात गेला पाहिजे, या दृष्टीने आम्ही तशी ट्रीटमेंट केली. वेगवेगळ्या कंपनीचं मार्गदर्शन आणि फवारण्या वगैरे ऑर्गॅनिक सारख्या फवारण्या घेऊन आम्ही ती एक्सपोर्ट दर्जाची केळी आज उत्पादित केलेली आहे.
अभ्यासपूर्ण नियोजन आणि कौशल्यपूर्ण आखणी यामुळे खडतर परिस्थितीतून मार्ग काढून शेतीमधून दमदार उत्पन्न घेऊन नफा मिळवता येतो हे या शेतकरी मित्रांनी दाखवून दिलंय. त्याबद्दल त्यांच्या या निर्यात उपक्रमाचं कौतुक समाजाकडून होताना दिसतंय. दूरदर्शन बातम्यांसाठी सचिन ठाकरे, बुलढाणा.